तर यानंतरची बातमी आहे केंद्र सरकारच्या नव्या कायद्या संदर्भात. या नव्या कायद्याला देशभरातील ट्रक चालकांनी तीव्र विरोध दर्शवत काम बंद आंदोलन पुकारलं होतं. ट्रक चालकांच्या या आंदोलनाला यश आलं असून ट्रक चालक संघटना आणि सरकारमध्ये झालेल्या बैठकीत केंद्र सरकारच्या नव्या कायद्याला देशभरातील ट्रक चालकांनी तीव्र विरोध करत काम बंद आंदोलन पुकारलं होतं. ट्रक चालकांच्या या आंदोलनाला यश आलं असून ट्रक चालक संघटना आणि सरकारमध्ये झालेल्या बैठकीमध्ये तूर्तास या कायद्याची अंमलबजावणी न करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला असून ट्रक चालकांनी या निर्णयाचं स्वागत करत आपला संप मागे घेतलाय. रात्री उशिरा संप मागे घेतला असल्याने अनेक शेतकऱ्यांनी भाजीपाला बाजारात पाठवला नसल्यामुळे आवक मोठ्या प्रमाणावर घसरली आहे. कालही दीडशे ते दोनशे ट्रक आले नव्हते तर आजही तशीच परिस्थिती असून आवक घटल्यामुळे दर तीस टक्क्यांनी वधारलेत.
या संपाचा नक नक्कीच परिणाम या मार्केटमधील आवकवरती झालेला आहे. परराज्यातून येणारं गाजर, वाटाणा, सुरण, भोपळा या अशा त तरकारी पाले तरकारी भाज्यांवरती याचा परिणाम झालेला आहे. या भाज्यांचे रेट हे चाळीस ते पन्नास टक्क्यांनी नक्कीच वाढलेले आहेत. आणि पालेभाजीच्या बाबतीमध्ये सुद्धा हे नगर, सोलापूर, पुणे, सांगली, सातारा या भागातून जो पालेभाजी येणार होता त्या मालाच्या आवकवरती देखील या संपाचा परिणाम झालेला आहे. त्या भा भाज्यांचे सुद्धा पंचवीस ते तीस टक्के रेट हे वाढलेले आहेत.